तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात वाढ, तब्बल पन्नास रुपयांनी महागली टाकी. LPG GAS CYLINDERच्या किमती वाढवण्याचा निर्णय आज केंद्र सरकारने घेतला. या निर्णयामुळे उज्ज्वला योजना असणाऱ्या व उज्ज्वला योजनेत नसणाऱ्या ग्राहकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागणार आहे. आज केंद्र सरकारने गॅस सिलेंडरमागे पन्नास रुपये वाढवले आहेत. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सोमवारी ही घोषणा केली. अनुदानित आणि विना अनुदानित ग्राहकांसाठी एलपीजी सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. ही वाढ प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या पी एम यू वाय लाभार्थी आणि गैरलाभार्थी दोघांनाही लागू आहे. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी म्हणाले, एलपीजी सिलेंडरच्या किमतीत प्रति सिलेंडर पन्नास रुपयांनी वाढ होईल. उज्ज्वला योजना धारकांना पाचशे रुपयांवरून आता सिलेंडर घेण्यासाठी पाचशे पन्नास रुपये लागतील. इतरांसाठी ते आठशे तीन रुपयांवरून आठशे त्रेपन्न रुपये होईल. या भाववाढीचा पुन्हा आढावा घेण्यात येणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुढे म्हणाले, आम्ही दर दोन तीन आठवड्यांनी या भाववाढीचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे उत्पादन शुल्क वाढ पेट्रोल व डिझेलवरील ग्राहकांवर लादली जाणार नाही. त्या उत्पादन शुल्क वाढीचा उद्देश तेल विपणन कंपन्यांना गॅसच्या बाजूने झालेल्या त्रेचाळीस कोटी रुपयांच्या नुकसानीची भरपाई करणे आहे. त्यामुळे सध्या फक्त एलपीजीच्या किमती वाढवल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. ही सुधारित भाववाढ उद्या म्हणजेच आठ एप्रिलपासून लागू होणार असल्याचे सांगण्यात आले. तेल विपणन कंपन्यांनी ओ एम सी एस एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या किमतीत एकेचाळीस रुपयांची कपात केल्यानंतर काही दिवसातच आता ही नवीन भाववाढ करण्यात आली. या सुधारणानंतर दिल्लीमध्ये व्यावसायिक एलपीजीची सुधारित किरकोळ किंमत एक हजार सातशे बासष्ट रुपये झाली आहे. हे एक दिलासा देणारं आहे, कारण एक मार्च रोजी ओ एम सीनी प्रमुख शहरांमध्ये व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या किमतीत सहा रुपयांची वाढ केली होती.